श्रीमंती येण्याआधी मांजर देते हे शुभ संकेत. मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल समाजात अनेक गैरसमज आहेत. मांजराचे शुभ संकेत आणि ती श्रीमंती येण्याआधी कोणते संदेश देते. बऱ्याच लोकांना वाटतं की मांजर घरात आली तर वाईट होतं, अशुभ घडतं किंवा त्रास वाढतो. पण हे सगळं गैरसमज आहे. खरं तर मांजर ही अत्यंत संवेदनशील, सकारात्मक ऊर्जा जाणणारी आणि देवी लक्ष्मीची प्रिय प्राणी आहे. म्हणूनच घरात मांजर येणे ही अपशकुनाची नव्हे, तर शुभतेची निशाणी आहे. चला तर मग पाहूया मांजर देत असलेले पाच मुख्य शुभ संकेत, जे श्रीमंती, भाग्य आणि प्रगती येण्याआधी दिसतात. तर पहिलं, मांजर तुमचा रस्ता काटते, भाग्य जागं होतंय. बऱ्याचदा आपण कुठे महत्त्वाच्या कामासाठी निघतो आणि अचानक मांजर रस्ता काटते, तेव्हा लोक घाबरतात, परत फिरतात, कामं थांबवतात. पण खरी गोष्ट अशी आहे की मांजर आडवी येणे हे शुभ मानले जाते. कारण मांजराला संकट, नकारात्मक ऊर्जा, अडथळे हे सर्व आधीच जाणवतात. ती तुमचं नुकसान टाळण्यासाठी संकेत देते, या दिशेने जाऊ नको, आज हे काम टाळा. म्हणून अशा वेळी काही मिनिटांनी पुन्हा बाहेर पडा किंवा काम नवीन वेळेला करा. यामुळे नुकसान टळून काम यशस्वी होते. आता दुसरं, मांजर घराच्या दारात बसते. हे लक्ष्मी प्रवेशाचं संकेत. हा खूप मोठा शुभ संदेश असतो. जर मांजर तुमच्या घराच्या दारात बसली असेल तर त्याचा अर्थ घरात समृद्धी प्रवेश करणार, पैसा, नशीब आणि सकारात्मकता जवळ येत आहे. घराची ऊर्जा बदलत आहे. म्हणजेच घर श्रीमंत होण्याची सुरुवात झाली आहे. नंबर तीन, मांजर घरात शांतपणे बसते किंवा छतावर येते. काहींना वाटतं मांजर घरात आली म्हणजे अपशकुन. पण वास्तविकता अगदी उलट आहे. जिथे देवी लक्ष्मीचा वास असतो तिथे मांजर आपोआप आकर्षित होते. जर मांजर घरात येते, शांत बसते, छतावर येते आणि काही मिनिटांनी निघून जाते, तर याचा अर्थ घरात सकारात्मक ऊर्जा वाढली आहे, देवी लक्ष्मीची कृपा आहे, घराचं भाग्य उजळत आहे. नंबर चार, मांजराने घरात पिल्लांना जन्म दिला. हा सर्वात मोठा शुभ संकेत. हा संकेत अत्यंत शक्तिशाली मानला जातो. विशेषतः जर दिवाळी, धनतेरस, नवरात्री किंवा कोणत्याही पवित्र दिवशी मांजराने पिल्लांना जन्म दिला तर त्याचा अर्थ शुभ बातम्या येत आहेत, अडचणी दूर होणार, आर्थिक प्रगती सुरू होणार, नोकरी व्यवसायात यश मिळणार आणि सर्वात महत्त्वाचं, पिल्लू जसं जसं वाढत जातं तशी तुमच्या घरातील भाग्यरेषा आणि उन्नतीही वाढत जाते. नंबर पाच. आजारी व्यक्तीच्या पलंगाभोवती मांजर फिरते. हा दुर्मिळ पण अतिशय शक्तिशाली आध्यात्मिक संकेत आहे. जर भुऱ्या रंगाचे मांजर एखाद्या आजारी व्यक्तीच्या पलंगाभोवती एक चक्कर मारून गेलं तर नजरदोष उतरतो, आजार सुधारायला सुरुवात होते, नकारात्मकता दूर होते, मनाची ऊर्जा मजबूत होते. काही ठिकाणी तर मांजराला नजर उतरवणारी प्राणी असेही म्हणतात. नंबर सहा. मांजर तुमच्याभोवती फिरते किंवा पायाशी घासते. जर मांजर तुमच्याजवळ येते, तुमच्या पायाशी घासते किंवा तुमच्याभोवती फिरते तर याचा अर्थ मांजर तुमच्यावर सकारात्मक ऊर्जा सोडत आहे. लवकरच भाग्य, पैसा आणि यश तुमच्याकडे येणार आहे. मानसिक आणि आर्थिक स्थैर्य मिळणार आहे. हा श्रीमंतीचा खूप महत्त्वाचा संकेत मानला जातो. नंबर सात. मांजर रात्री तुमच्याकडे शांतपणे पाहते. हा देखील आध्यात्मिक संकेत आहे. मांजर रात्री शांतपणे जर तुमच्याकडे पाहत असेल तर ती नकारात्मक ऊर्जा शोषून घेत आहे. घरातील तणाव कमी होत आहे. आर्थिक स्थैर्य वाढण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मित्रांनो, मांजर कधीच अशुभ नसते. ती संकेत देणारी, नकारात्मक ओळखणारी आणि देवी लक्ष्मीचा प्रिय प्राणी आहे. तुमच्या आयुष्यात असे मांजर संबंधित अनुभव झाले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. एके ऑल content जोडल्याबद्दल मनापासून धन्यवाद.